नमस्कार मैत्रिणींनो, आज तुमच्यासोबत धाब्यावरती भेटणारी मस्त अशी चमचमीत शेवभाजीची रेसिपी शेअर करणार आहे. रेसिपी बनवायला अतिशय सोपी आहे. घरच्या साहित्यांनी आज आपण मस्त अशी चमचमीत अशी shev bhaji Kashi banvaychi हे पाहणार आहोत. रेसिपी खूप टिप्ससह तुमच्यासोबत शेअर केली आहे, तर शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर आवडली रेसिपी तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून देखील कळवा. तर इथे एका मोठ्या कढईमध्ये दोन मोठ्या पळ्या तेल घालायचं. तेल छान असं गरम झालं की त्याच्यामध्ये आपण मसाले घालूया. तर इथे मी एक तेजपत्ता घातलेला आहे. तेजपत्ता घातल्यानंतर इथं आपण काय करायचं, मोहरी घालायच्या. तर अर्धा चमचा भरून मोहरी घातल्या. मोहरी छान तडतडल्या की याच्यामध्ये आपण हिंगाचा मस्त असं फोडणी देऊन घेऊया. फोडणी झाली की त्याच्यामध्ये आपण काय करणार आहोत, अर्धा चमचा जिरे घालणार आहोत. जिरे घातल्यानंतर आपण याच्यामध्ये कांदा घालणार आहोत. तर इथे मी दोन मोठ्या साईजचा कांदा बारीक चिरून घेतला आहे आणि तो याच्यामध्ये घालून घेतला. कांदा आपल्याला छान असा ब्राऊन करून घ्यायचा आहे. गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत त्याला छान असं भाजून घ्यायचं. तर साधारण गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा आणि मीडियम फ्लेमवरती आपण हा कांदा छान असा भाजून घ्यायचा आहे. तर चार मिनटं कमी गॅसवरती याला भाजून घेऊया. तर तीन मिनटं झालेली आहेत. कांदा तुम्ही बघू शकतात ट्रान्सपरंट झालेला आहे पूर्णपणे. तर अजून याला एक मिनटं शिजून घेऊया. तर इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी दोन लालसर टोमॅटो घेतले आहेत. स्वच्छ धुवून घ्यायचे आणि कापून याच्यामध्ये आपण घालून घेऊयात. आपल्याला याला पेस्ट बनवून घ्यायची आहे, त्यामुळं इथे आपण ॲड केले आणि एक हिरवी मिरची घातली आहे. हिरवी मिरची घातल्यानंतर अर्धा इंच आल्याचा तुकडा देखील आपण याच्यामध्ये घालणार आहोत आणि आठ ते दहा आपण लसणाच्या कळ्या घालूया. आता हे सर्व जे मिश्रण आहे त्याला आपल्याला पेस्ट बनवून घ्यायचं आहे. तर चला मिक्सरमधून याला छान असं आपण पेस्ट बनवून घेऊयात. तर हे बघा, अशा पद्धतीमध्ये याचं पेस्ट बनवून आपल्याला घ्यायचं आहे. तर चला आपण कांदा चेक करूया. तर कांदा पण छान चार मिनिटामध्ये शिजून तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकतात हलका असा गोल्डन कलर याला आलेला आहे. तर आता हा परफेक्ट शिजून तयार झाला आहे. तर चला पुढची प्रोसेस करूया. तर याच्यामध्ये आपण काश्मीरी लाल मिरचीचा वापर करणार आहोत कलरसाठी. तर एक चमचा भरून मी इथे काश्मीरी लाल मिरची घातलेली आहे आणि आपण याला छान असं मिक्स करून घेऊयात. ह्या वेळेस जर काश्मीरी मिरची घातली ना तर काय होतं, शेवभाजीला कलर खूप छान येतो आणि आपल्याला आर्टिफिशियल कलर घालायची याच्यामध्ये बिलकुल पण गरज पडत नाही. नॅचरल मस्त कलर भाजीला येतो. तर इथे एक मिनिटामध्ये मी याला छान असं फिरून घेतलं आहे, मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी जी केली होती ना ती घालून घेऊयात आणि बारीक गॅसवरती छान असं मिक्स करून घेऊयात. लक्षात असू द्या, पूर्णपणे या मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला फ्राय करायचं आहे. त्यामुळं जितकं तुम्ही बारीक गॅस करून याला छान असं फ्राय करणार ना तितकंच तेलसुद्धा मस्त ग्रेव्हीला सुटतं आणि ग्रेव्ही पण खूप टेस्टी बनते. तर आपण याच्यामध्ये पावडर मसाले घालून घेऊयात. तर इथे अर्धा चमचा मी हळद घातली आहे, एक चमचा भरून मी इथे गरम मसाला घातला आहे आणि एक चमचा भरून मी इथे धन्याची पावडर घातली आहे आणि मिक्स करून घ्यायचं व्यवस्थितपणे.
यावेळेस सर्व मसाले घातले ना तर काय होतं, ग्रेव्हीला छान असं मस्त मसाल्यांचा फ्लेवर देखील येतो आणि मसाले छान शिजून पण तयार होतात ग्रेव्हीमध्ये. तर इथे तुम्ही बघू शकतात मसाले घातल्यानंतर आपण आता काय करूया, थोडंसं काय करूया याच्यामध्ये आपण मीठ घालूया. म्हणजे काय होईल, टोमॅटो घातला आहे ना त्यामुळं पटकन ही ग्रेव्ही शिजायला तयार होईल. तर मीठ घातल्यानंतर छान असं मस्त त्याला मिक्स करून घ्यायचं. तर आता आपण याला झाकण ठेवून छान असं तेल सुटेपर्यंत शिजून घेऊया. तर साधारणपणे दोन मिनटं द्यायची, दोन मिनिटांमध्येच छान मसाल्याला तेल सुटतं. तर दोन मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही पाहू शकता मस्त असं मसाल्याला तेल सुटलेलं आहे. तुम्ही बघू शकता खूपच सुंदर ही भाजी मैत्रिणींनो बनवून तयार होते. नक्की तुम्ही ट्राय करा. अगदी जसं आपण धाब्यावरती किंवा हॉटेलमध्ये शेवभाजी खातो ना, सेम तशीच बनवून तयार होते. मसाला आपला छान असा शिजून तयार झालेला आहे. तर याच्यामध्ये आपण मस्त क्रीम घालूया. क्रीम म्हणजे कसं, जी आपल्या दुधावरची साय येते ना, त्या साईला छान असं फेटून याच्यामध्ये घालायचं. तर चार ते पाच चमचा याच्यामध्ये मी साय घातली फेटून. असं केल्याने काय होतं ना, जी ग्रेव्ही असते ना, तर ग्रेव्हीला ना अशी मस्त चमक येते आणि जशी रेस्टॉरंटमध्ये धाब्यावरती जशी भाजीला चमक असते ना, तशीच या भाजीला चमक येते. म्हणून नक्की घालून पहा. आता छान असं याला मिक्स करून घेतलं मी आणि परत काय करूया आपण साधारण एक ते दीड मिनटं फक्त याला झाकण ठेवून शिजून घेऊया. तर इथे दीड मिनटं झालेली आहे, झाकण काढलं आणि तुम्ही बघू शकता मसाल्याला मस्त तेल सुटलं आहे आणि आपला मसाला पण एकदम परफेक्ट शिजून तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकतात बिलकुल पण बनवायला जास्त वेळ लागत नाही. पंधरा ते वीस मिनिटांमध्ये मस्त शेवभाजी घरी बनवून तयार होते. तर आता आपण काय करूया, याच्यामध्ये पाणी ॲड करूया. तर जितकं तुम्हाला दाटसर किंवा पातळ भाजी बनवायची आहे ते तुमच्यावरती डिपेंड आहे. इथं मी काय केलं आहे, एक ते दीड ग्लास मी याच्यामध्ये पाणी घातलं आहे. तर साधारण दीड ग्लास पाणी घातल्यानंतर याला छान असं उकळेपर्यंत आपण वाट बघूया. तर आपण काय करूया, पाणी घातल्यानंतर परत याला झाकण ठेवून छान असं मस्त तरी येईपर्यंत आपण उकळून देऊया आणि तीन मिनटं याला गॅस कमी करायचा आणि उकळी येईपर्यंत वाट बघायची. तर बघा तीन मिनटं झालेली आहे आणि बघा ग्रेव्ही पण अशी थोडी दाटसर वाटत आहे, घट्ट वाटत आहे. तर इथे चार जणं खाणार आहेत त्या हिशोबाने मी पाणी घातलं आहे. थोडंसं आणखीन पाणी घातलं म्हणजे काय आहे, शेव घातली ना की काय होतं, भाजी परत घट्ट होते. म्हणून मी थोडंसं पाणी घातलं, म्हणजे साधारण अर्धा कप पाणी घातलं. परत भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. तर याच्यावरती आपण मस्त कसुरी मेथी घालूया. तर कसुरी मेथी नाही घातली तरी चालेल, पूर्णपणे ऑप्शनल आहे. कोथिंबीर घातली तरी पण चालेल. तर इथे कसुरी मेथी घातल्यानंतर काय करूया, छान असे उकळी येईपर्यंत वाट बघूया आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये शेव घालूया. तर इथे मी तिखट शेवचा वापर करत आहे. तुम्ही पाहू शकता अशी जाडमध्ये तिखट शेव घेतली आहे. तुम्ही कोणतीही शेव घ्या पण जाडमध्ये घ्यायची, बारीक शेव याच्यामध्ये घालायची नाही. तर शेव घातल्यानंतर थोडासा गरम मसाला आपण वरतून घालूया, म्हणजे फ्लेवर छान येईल भाजीला.
आणि लक्षात असू द्या, शेव भाजीमध्ये घातल्यानंतर आपल्याला गॅस पूर्णपणे बंद करायचा आहे आणि मग शेव घातल्यानंतर याला छान असं मिक्स करून घ्यायचं, झाकण ठेवायचं. साधारण पाच मिनटं झाकण ठेवून आपण त्याच्यानंतर याला खायला सुरुवात करायची. म्हणजे काय होईल ना, मसाल्यांचा फ्लेवर आणि ग्रेव्हीचा फ्लेवर पूर्णपणे शेवमध्ये येतो. आता इथे तेजपानाचं काम झालं आहे, तर मी इथे साईडला काढून देते आणि गॅस बंद केल्यानंतर पाच मिनिटांनंतर आपण याला सर्व करूया. तर मैत्रिणींनो, मस्त अशी धाब्यावरती भेटणारी चटकदार चमचमीत अशी शेवभाजी बनवून तयार झालेली आहे. चपातीसोबत भातासोबत तर अतिशय अप्रतिम लागते, बनवायला देखील खूप सोपी आहे, पण चव तुम्ही बिलकुल पण विसरणार नाही, इतकी मस्त ही घरी बनवून तयार होते. तर आशा करते रेसिपी आवडली असणार, तर प्लीज चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की कळवा की रेसिपी कशी वाटली. Bye bye.